नमस्कार मंडळींनो, आज आपण करणार आहोत एक साधी सोपी रेसिपी, ती आहे वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत तर नॉर्मल सगळेच खातात, पण अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत तुम्ही एकदा करून बघा, कसं वाटतंय कसं नाही मला चला, आता आपण वांगं घेतलं आहे.
नक्की कमेंट करून.
वांग्याला आपण व्यवस्थित असं तेल लावून घेऊ. सर्व वांग्यांना तेल लावल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. वांग्यांना तेल लावल्याने काय होतं, वांगं लवकर भाजतं. आता आपण ते गॅसवर भाजायला ठेवूया. कमी गॅसवर व्यवस्थितरित्या आपण वांगे भाजून घेऊया. वांगे भाजल्यानंतर आपण काय करूया, थोडासा लसूण आणि मिरची घेऊन त्याचा ठेचा तयार करू. ठेचा हा खलबत्त्यात व्यवस्थित तयार करायचा. मग भाजलेली वांगी व्यवस्थित बघायची, कुठे खराब आहे की नाही हे व्यवस्थित बघून घ्यायचं. मग आता आपण मीडियम साईजचे 2 कांदे घेतले, ते व्यवस्थित बारीक कापून घेतले. आता कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं. तेल थोडं जास्त घालायचं कारण या भरताला तेल जास्त लागतं. मग कांदा आपण परतायला टाकूया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडासा गुलाबीसर झाला की मग त्यात आपण तयार केलेला ठेचा घालूया. ठेचा आणि कांदा कमी गॅसवर परतून घ्यायचा. मग त्यात चवीनुसार मीठ घाला. ते व्यवस्थित मिक्स करा. तुमच्याकडे कांद्याची पात अवेलेबल असेल तर तुम्ही तीही घालू शकता, खूप छान लागते. माझ्याकडे कांद्याची पात नव्हती त्यामुळे मी ती घातली नाही. आता त्यामध्ये आपण भाजलेलं वांगं घालूया. ते मस्त असं मिक्स करून घेऊया. ते जास्तही हलवायचं नाही, थोडंसं हलवून त्याला कमी गॅसवर ठेवायचं. मग आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. हे बघा वांग्याचं भरीत कसं वाटतंय नक्की सांगा.